आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात माणसाचे जीवन कृत्रिम बुद्धिमत्तेप्रमाणेच अत्यंत गतिशील झाले आहे. आज प्रत्येक क्षेत्रात पुरुषांबरोबर स्त्रियाही तितक्याच वेगाने प्रगती करत आहेत आणि याचमुळे रोजच्या धकाधकीच्या जीवनात शारीरिक स्वास्थ्यासोबतच मानसिक स्वास्थ्याचे महत्त्व देखील वाढत चालले आहे. अशाच एका मानसिक स्वास्थ्याबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी सुरू केलेल्या एका महिला उद्योजकाच्या व्यवसायाची यशोगाथा आपण पाहणार आहोत यशस्वी उद्योजकच्या या भागात.
Welcome to Cafe Serenity.
Serenity म्हणजेच शांतता याच नावाने आपल्या व्यवसायाची सुरुवात करून मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर विनया गोरे यांनी आपले पती हर्षल गोरे यांच्यासोबत सुरू केले कॅफे सेरेनिटी.
हाय, मी विनया गोरे. मी फाउंडर आहे कॅफे सेरेनिटीची. त्याचसोबत मी एक सायकोलॉजिस्ट पण आहे आणि कॅफे सेरेनिटी कोथरूडमध्ये मयूर कॉलनीमध्ये लोकेटेड आहे and this is the first cafe where we promote mental health wellbeing आणि आम्ही अवेअरनेससाठी जास्त काम करतो. सो आम्ही इथे बरेच वर्कशॉप्स पण घेत असतो.
दिवसभर कामाचा ताणतणाव घेऊन संध्याकाळी काम संपल्यानंतर एक शांत, सकारात्मक ऊर्जा देणारे ठिकाण म्हणजे कॅफे सेरेनिटी. इथे भारतीय आणि इटालियन असे दोन्ही प्रकारचे अत्यंत विचारपूर्वक बनवलेले, चव आणि स्वास्थ्य या दोन्ही गोष्टींचे मिश्रण असलेले खाद्यपदार्थ मिळतात. विविध प्रकारचे पास्ता, विविध प्रकारच्या कॉफी, दिल्ली चाट असा वैविध्यपूर्ण खाद्यपदार्थांचा मेन्यू इथे बघायला मिळतो. कॅफेची बांधणी आणि अंतर्गत भाग हा प्रत्येक ग्राहकाला इथे आल्यानंतर शांत व समाधानाची भावना देईल या दृष्टीने डिझाईन केलेला आहे. इथे बसून खेळण्यासाठी चेस, उनो असे विविध प्रकारचे गेम, वाचण्यासाठी मानसिक व भावनिक स्वास्थ्याचे विषय असणारी तत्वज्ञांची काही पुस्तके, कॅफेच्या भिंतींवर मानवतेचा सकारात्मक संदेश देणाऱ्या विचारांचे फ्रेम लावले आहेत. एकंदरीत ग्राहकांना आल्यावर या कॅफेच्या माध्यमातून फक्त आहारच नाही तर संपूर्ण अनुभव देण्याचा प्रयत्न डॉक्टर विनया आणि त्यांचे पती हर्षल यांचा राहिला आहे. दोन हजार बावीस साली चाळीस लाखांची गुंतवणूक करून कॅफे सेरेनिटी सुरू करण्यात आले. आज दोन वर्षांनी आठ ते दहा लोकांना रोजगार देऊन पंधरा टक्के नफा मिळवून साठ ते पासष्ट लाखांचे टर्नओव्हर दोघे पती पत्नी या व्यवसायाच्या माध्यमातून करत आहेत. आज अनेकांना उत्तम आहारासोबत उत्तम अनुभव देऊन कॅफे सेरेनिटीने आपल्या ग्राहकांशी एक चांगलं नातं निर्माण केलं आहे. आपल्या व्यवसायाला एक आवड म्हणून पाहिलं तर उद्योग विश्वात प्रगती करण्याचे अनेक मार्ग निर्माण करता येतात हे या महिला उद्योजकाच्या आदर्श ठेवणाऱ्या उदाहरणावरून लक्षात येते.